नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर निघालो विहिरीवरती आज आणि विहिरीचा व्हिडिओ आज होणार आहे इंटरेस्टिंग. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघू शकता इथं विहिरीवरती बसलो आणि थोड्याच वेळामध्ये इथं थम्सअप किंवा स्प्राईट मालकाकडून येणार आहे त्यासाठी. तर विहिरीचं काम चालू आहे कडं टाकण्याचं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा. तर ह्या व्हिडिओमध्ये आपलं घर पण थोडंफार मी दाखवणार आहे. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही गावाकडे पण जाणार आहोत. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण पुढे नेऊया. तर बघू शकता हे विहीर आणि ह्या विहिरीचं काम चालू आहे. तर पी सी सी करून व्यवस्थित असं भरून हापकडे म्हणजेच लेवल काढण्याचं काम काल आणि आज झालेलं आहे. तर हे बघू शकताय लेवल निघालेली आणि तुम्हाला दिसती पण. तर ह्या पद्धतीने विहीर खोदलेली आणि ह्या विहिरीला पाणी पण तेवढं व्यवस्थित नाही लागलेलं. तर बघू शकताय. तर अशा पद्धतीनं गोलाकार येण्यासाठी व्यवस्थित असा राऊंड काढला पाहिजे, जेणेकरून गोलाकार राऊंड येईल ह्याची दक्षता मिस्त्रींनी घेतली पाहिजे. आणि आमचा आत्तापर्यंत एक पण राऊंड असा चुकलेला नाही किंवा वाकडा तिकडा झालेला नाही. तर एकदम ॲक्युरेट असं गोलाकारमध्ये येते. तर बघू शकता हे मालकाची मुलं आहेत, तर शिक्षण चालू आहे त्यांचं पण. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असे मस्तपैकी पी सी सी करून भरलेले. तर हे बघू शकता इकडं आमचे कामगार मोबाईल बघायला लागलेत. तर स्प्राईट येईपर्यंत म्हणलं घ्या बघून मोबाईल. तर त्यात काही दिसाना आपल्याला, झूम केलं पण जाऊ द्या, बघा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघू शकता इकडं मालक बसलेत आणि ही विहीर आहे. तर ह्या विहिरीचा घेर एक जवळजवळ तीस फुटाच्या आसपास आहे, तीस बत्तीस फुटाच्या आसपास. तर बाहेरून मधून दोन्हीकडून पुशी पी सी सी केलेली, म्हणजेच जे आपण बेड स्लॅब कसं करतो आपण बांधकामाला आपल्या घराच्या, तर तसंच असतं ते पण मधीच लोखंड टाकून स्लॅब केल्यासारखं करावं लागतं. तर बघू शकता आता स्प्राईट आलेली. तर गिलासाचं वाटप चालू आहे इकडं. तर एक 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 गिलास तर कमी पडला म्हणून इकडं चाललेलं आहे एक गिलास. तर बघू शकता स्प्राईट आणले मोठं लट. तर मग सगळ्याला वाटप झाली. ते तिकडं बसलेले दिसते ते मालक आहेत विहिरीचे. तर त्यांनी बसण्यासाठी थोडंसं जुगाड लावलं आणि थोडंसं क सावली केली. तर हे बघू शकता कामगार लागलेत प्यायला. तर मग आपण पण पितोय. तर तोपर्यंत म्हणलं घ्यावं थोडासा व्हिडिओ काढून. तर हे तिघंजण आणि अजून दोघंजण म्हणजेच पाच लेबर आहेत आम्ही. तर त्यामध्ये मिस्त्री एक, म्हणजे आम्ही चार लेबर आणि मालक आमची मिस्त्री एक, असे पाच जणं कड्याचं काम करतो. तर म्हणजेच विहिरीचे दोन विहिरी दिवसामध्ये होतात. तर बघू शकता हे डबल वाटप आलेली इकडं.
तर दोन विहिरी होतात, तर आम्हाला दोन विहिरीचे जवळजवळ एक हजार रुपये आमचं दिवसाचं जी कमाई म्हणायचं प्रत्येकाची हजार रुपये ह्याप्रमाणे होत असते. आणि मिस्त्रीला थोडं जास्त राहतं, म्हणजे त्यांचं रिस्की काम असतं, म्हणजे पत्रे हे सगळं त्यांचंच असते. तर असू द्या, तर ते विषय अलग आहे. तर आपलं विहिरीचा विषय चालू. तर मित्रांनो, ह्या पद्धतीनं आमच्या इकडं घेरावरती पैसे असतात, राऊंड जसा असेल त्या पद्धतीने. तर ह्या राऊंडला आम्हाला शंभर टोपल्याचा माल लागतो आहे आणि जवळजवळ आठ टोपले सॉरी आठ पोते सिमेंट असं ह्या विहिरीला गहाणं लागतो आहे. म्हणजेच शंभर टोपले म्हणजेच दोन डिपो करतात, तर दोन डिपोवर पन्नास पन्नासचा माल, तीस डसचा टोपले आणि वीस खडीचे टोपले असे माल टाकला जातो.
लावली लिंक तो महिना तेरा नाही म्हणते, काय काय माहिती तू.
तर आता निघालोत गावाकडं. तर थोडंसं क काम करून बसलो होतो, तर त्याच्यामुळं कारण स्प्राईट प्यायची होती.
बरं, महिना तीस हजार
तर आता निघालो गावाकडं, आलेत आमच्या गाड्या, तर निघालो मग गावाकडं. बघू शकता हे त्या गावचा नजारा आहे, ज्या गावामध्ये आम्ही काम करतो त्या गावचा नजारा. तर कुल्फीवाला पण आला आहे मोरून, तर ते बाजार सोडून इकडं कसं काय आला आहे? तर असू द्या. तर आपण आलो आता आडसमध्ये आमच्या. तर आमच्या आडसमध्ये मार्केट इतकं जाम आहे का नाही, की अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये कुठं एवढं मार्केट नसेल असं मार्केट. तर बघू शकता ह्या पद्धतीनं बाजारचा नजारा दिसतोय तुम्हाला. हे आमच्या आडसमधलं सगळ्यात मोठं मार्केट म्हणजेच कापसाला किंवा बाकी घेवडा, सोयाबीन ह्याला सगळं मार्केट आहे. आणि दवाखाने, कपड्याचे दुकान, बांधकाम हे सगळं सुसज्ज इमारती सगळ्या आहेत. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे गाडी असल्यामुळं कॅमेरा हलतोय आणि व्यवस्थित असं व्हिडिओ पण शूट होत नाही, कारण बरोबर मध्ये येत नाही. तर बघू शकता हे स्लॅब जी टाकणारे लोक, तर हे लोक आहेत बघू शकता. इकडे मोरी त्यांचा गाडा पण आहे. तर हे बघू शकता खचाखच भरलेले सगळे इमारती, दुकानं, कपड्याची दुकानं आहे. संध्या कलेक्शन जे कपड्याचे दुकान मोठं आहे मस्तपैकी असं. आणि हे बघू शकता इकडं असं हे स्लॅबचं कामगार. तर बघू शकता आता आपण चौकाच्या जवळजवळ आलो. तर बघा मातोश्री कलेक्शन असे हे आईस्क्रीमचा गाडा, असे भरपूर आहेत लोक.
तर मंडळी मी आलो आता घरी. माझं घर आहे बघू शकता पाठीमागाने ही इकडे रोड, आपल्या दारामध्ये रोडच आहे, रोडवरच आपलं घर आहे बरं का. हे आपली दारातली झाडं आणि ह्याच्यामधले ही वाळून पण गेले बघा, कारण ह्याला पाणी कमी पडलं मुळे ह्याच्या जास्त खोल गेले नाही त्या. ही आपली तुळशी बिरदावणं आणि इकडे एक झाड आहे, लिंबाची झाड आहेत, इकडे बदामाचं झाड आहे आणि हे आपलं घर बघू शकता, हे घर आहे आतमध्ये. तर आताच आपण गन पावडर केलं, आपले थळीचे राहिले अजून वरी. तर बघू शकता हे आपलं घराचं इथलं दारातलं लोकेशन आहे संपूर्ण. हे बाथरूम आपली आणि हे घर बघू शकता आपलं, प्लास्टर नाही काही नाही, आपलं साधं घर आहे, हे बघू शकता. तर बघा मध्ये पोरगं बघतं टी व्ही आणि हे आतमध्ये एक अजून रूम आहे. ही कपडे वाळू घातली सगळी. ही आपली इकडं आतमध्ये सगळं पाणी काढलेलं आहे बघू शकता. ही पत्र हे आपलं घराचं वरून जे आहे ती बघू शकता, हे डिस, हे आपलं साधं घर. इकडे बघू शकता हे दारातली झाडं हे सगळं. तर बघू शकता हे इकडं पाण्याचा हौद, ह्याच्यामध्ये मासे पण आहेत, पाणी खराब होऊ नये त्यासाठी. तर पाण्याची खूप टंचाई त्याच्यामुळं हौद केलेला आहे. एक चार पाचशे लिटर पाणी बसेल एवढा हौद आहे. तर असू द्या, घराचा पण चांगला एक व्हिडिओ काढीन नंतर केव्हा तरी, दाखवीन तुम्हाला माझं घर कसं आहे आणि काय नाही ते. आणि आपल्या गावामध्ये आता उद्यापासून सप्ताह चालू होणार आहे, तर सप्त्याचे पण व्हिडिओ टाकणार आहे मी, तर ते पण व्हिडिओ तुम्ही बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा. तर कमेंट भरपूर जण करते, तर त्यांचं पण धन्यवाद. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. भेटू सप्त्याच्या व्हिडिओमध्ये.